आरक्षण हे आर्थिक मागासलेपणावर मिळत नाही, सामाजिक मागासलेपणावर मिळते असे सांगून मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी अनेक जण प्रयत्न करत आहेत. काहींचे म्हणणे आहे की मराठा हे आर्थिक सक्षम आहेत, तर काहींचे म्हणणे आहे की मराठा हे आर्थिक सक्षम नाहीत. या ठिकाणी कोण आर्थिक सक्षम आहे किंवा कोण आर्थिक सक्षम नाही यावर आरक्षण भेटू शकत नाही. सामाजिक समानतेसाठी आरक्षण असते. धर्माच्या ठेकेदारांनी जातीची उतरंड उभी केली व त्यात चार वर्ण निर्माण करून शेवटच्या तीन वर्णांना ब्राह्मणांची सेवा करायचे आदेश दिले व त्यात अत्यंत हीन दर्जा हा शेवटच्या वर्णाला दिला गेला. हिंदू धर्मात राहून ब्राह्मणांची व त्यांनी निर्माण केलेल्या धर्माची गुलामी करत अन्याय अत्याचार सहन करत जगण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्मातील पीडित लोकांना सोबत घेऊन बौद्ध धर्म स्वीकारला. त्यामुळे ब्राह्मण व त्यांनी निर्माण केलेला धर्म हादरून गेला. परिणामी ब्राह्मण लोकांनी हिंदू धर्मातील जातीतील लोकांवर प्रत्यक्ष अन्याय अत्याचार करायचे थांबविले व मानसिक व सांस्कृतिक दहशत निर्माण करून ब्राह्मणांनी हिंदू धर्मातील लोकांना गुलामीत ठेवण्याचा प्रयत्न सुरू केला. धर्माच्या नावाखाली महाराष्ट्रात मराठा लोकांच्या खांद्यावर बंदुका ठेवून SC ST लोकांवर अत्याचार करायचे प्रकार आजही महाराष्ट्रात सर्रास चालू आहेत. त्याचाच परिणाम ब्राह्मण लोकांनी सांगितलेले सर्व प्रकारचे देवधर्म करून वेळ प्रसंगी सणवारासाठी कर्ज काढून काढून आज मराठा लोक देशोधडीला लागलेत. पण ज्या मराठा लोकांनी ब्राह्मणी धर्माची गुलामी नाकारली त्यांनी ब्राह्मणी धर्माविरुद्ध बंड करत संभाजी ब्रिगेड संघटना काढली तथा शिवाजी महाराज यांच्या नावे शिवधर्माची स्थापना केली. परिणामी आज मराठा समाजाला जाणीव होत आहे की मराठा जात ब्राह्मण पंडितांनी सांगितल्याप्रमाणे वागत आलेला सामाजिकदृष्ट्या गुलाम वर्ग असून सामाजिक मागास जात आहे. शेवटी एकच सांगू इच्छितो की ज्याची जेवढी लोकसंख्या तेवढे आरक्षण हे संबंधित प्रवर्गाला मिळायलाच हवे. मराठा आरक्षणासाठी स्वतंत्र प्रवर्ग हा असावा. ओबीसी व मराठा समाजात वाद निर्माण होऊ नये याची दक्षता शासनाने घ्यावी. भाजपने मराठा समाजाला 10 वर्षात आरक्षण दिले नाही. यानंतरही भाजपा सत्तेत आली तर आरक्षण भेटेल हे निश्चित सांगता येत नाही. मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. त्यांच्या लढ्याला लवकर यश येवो ही तमाम मराठा बंधू भगिनींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनुयायी व छत्रपती शिवाजी महाराज यांचा मावळा म्हणून माझ्या मनापासून सदिच्छा. जय भीम, जय शिवराय.